सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, आज मी सुक्कं बेसन बनवते. तर मी कसं बनवते हे तुमच्या संगती शेअर करते. मी हे एक एक वाटी एक बोल म्हणू शकता असं बेसन घेतलेलं आहे. त्याच्यासाठी कांदा आहे, एक मोठा कांदा चिरलेला आहे बारीक, आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. इथं आहे अद्रक लसूण जिरं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण आहे. आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. तर चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर मंडळी तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता मी याला फोडणीला फक्त कांदा टाकते, बाकी मी जिरं मोहरी वगैरे काही टाकत नाही आहे. तर आधी आपण कांदा टाकून घेऊया. तर मंडळी मी कांदा टाकलेला आहे. आता ह्याला थोडं लाल होऊ देऊया. तर मंडळी तुम्ही बघू शकता कांद्याचा हलका रंग चेंज व्हायला लागलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे जे हिरवं वाटण जे केलं होतं ते टाकूया. तर मंडळी अशा प्रकारे हे मी वाटण टाकून मिक्स केलेलं आहे आणि ह्याचा वास मस्त सुटलेला आहे घरभर. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. तर मंडळी मी आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून चांगलं मिक्स केलेलं आहे. तर आता ह्याला पाच मिनिटं असंच शिजू देऊया. तर मंडळी आता ह्याच्यामध्ये मी टाकते हळद, घरचा मसाला आणि मीठ, हे सगळं एकत्र ह्याच्यात टाकून घेते. तर मंडळी तुम्ही ह्याचा कलर बघू शकता किती छान दिसतोय. सो आता मी ह्याच्यामध्ये घरचा मसाला, हळद, मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता आता ह्याला शिजू देऊया थोडंसं आणि मग आपण हे जे बेसन आहे ते ह्याच्यामध्ये टाकूया. तर मंडळी बऱ्यापैकी ह्याचा कलर चेंज झालेला आहे आणि चांगलं शिजलेलं आहे हे. तर आता आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकूया. तर मंडळी बेसन टाकलेलं आहे, आता ह्याला मिक्स करून घेऊया. तर मंडळी मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला वाफेवरती शिजवूया. तर मंडळी आपलं सुक्कं बेसन हे झालेलं आहे. तर आता आपण ह्याला सर्व करूया. तर मंडळी अशा प्रकारे मी सर्व केलेलं आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि कमेंट्स करून सांगा जर आवडली असेल तर. मला कसं कळणार की तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही आवडली ते, तर कमेंट करून सांगा. आणि जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.